जवळ ये. नमस्कार मित्रांनो, आज आम्ही प्रयागराज महाकुंभमेळ्याला जात असताना जबलपूर येथे जेवायला थांबलो होतो. तेव्हा एका ढाब्या शेजारी आम्हाला एक झाड दिसलं. मला गॅरंटी आहे इथले शंभर टक्के लोकांना माहिती नसेल की हे झाड कशाचं आहे. आपण जे हनुमानजींना, गणपती बाप्पाला जे शेंदूर लावतो, त्या शेंदुराचं झाड फळ कधी कोणी बघितलं आहे का? तर ते झाड फळ आज तुम्हाला मी दाखवतो. जवळ या. हे आहे शेंदुराचं फळ. हे असं आपण फोडलं की तो असा बा हेतून अशा निघत्यात शेंदुराच्या बिया आणि ते असं झालं लावलं की हा झाला आपला नॅचरल ओरिजिनल शेंदूर. आणि हा ओरिजिनल शेंदूर गणपती बाप्पाला आणि हनुमानजींना प्रिय असतो. असा आपला सनातन धर्म आहे, ज्याच्यामध्ये प्रत्येक गोष्टीचं काहीतरी कारण आहे, प्रत्येक गोष्टीचं कारण आहे. हा ओरिजिनल शेंदूर आहे आणि हा ह्याचं फळ आपण पहिल्यांदा बघितलं असेल, मला गॅरंटी आहे. जय श्रीराम.